मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मोरया सेल्स कॉर्पोरेशन या दालनाचे स्थलांतर नवीन जागेमध्ये झालंय आणि उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. राहुरी शहरामधील जुन्या कोर्ट समोर YMC ground Nagar Manmad highway वने हॉस्पिटलच्या समोर मोरया सेल्स कॉर्पोरेशन या दालनाचे राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ उषाताई प्रसादराव तनपुरे यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन पार पडलंय. यावेळी प्रास्ताविक करताना पोपटराव शेंडगे यांनी मोरया सेल्स कॉर्पोरेशनचा मागील 10 वर्षांचा प्रवास या संदर्भात माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे गेल्या 10 वर्षांपूर्वी या दालनाचे उद्घाटन सौ उषाताई प्रसादराव तनपुरे यांच्या हस्ते झाल्याचं त्यांनी सर्वांना सांगितलंय. तसेच मोरया सेल्स कॉर्पोरेशनचे प्रोप्रायटर कैलास तुकाराम बरे यांनी केलेल्या कामामुळेच आणि सेवेमुळेच आज या भव्य दालनाचं उद्घाटन होत आहे असं त्यांनी म्हटलं. तसेच यावेळी गंगाधर तमनर चेअरमन देखरेख संघ, तुकाराम बाचकर, उमेश बाचकर, ढगेसाहेब तसेच आरिफभाई, गीताराम बाचकर, गोविंदराम शेंडगे तसेच ज्ञानेश्वर बाचकर, पाटील नाना बाचकर, नानासाहेब तमनर, कोंडीराम बाचकर, महेश बाचकर, सोमनाथ झडे, गणेश गिरगुणे, निलेश माने, वसंत लांबे, तुकाराम लांबे तसेच निलेश माने, सुदाम माने, प्रकाश शेलार, विजय टापरे आदींसह बरे कुटुंबामधील सदस्य, मित्रपरिवार, नातेवाईक आणि शहरामधील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सौ उषाताई तनपुरे यांनी मोरया सेल्स कॉर्पोरेशनला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अप्पासाहेब ढोकणे यांनी केलंय.
कैलास बरे यांनी चालू केलेलं मोरया सेल्स कॉर्पोरेशन या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. कैलासनी 10 वर्षापूर्वी एका छोट्याशा दुकानात या व्यवसायाची सुरुवात केली होती. त्याची कष्ट करण्याची तयारी, सचोटी आणि प्रामाणिकपणा या गुणांमुळे आज त्या छोट्याशा दुकानाचं रूपांतर मोठ्या दालनात झालेलं आहे. यामुळं मी त्या कैलासचं खूप अभिनंदन करते आणि त्याला सगळ्यांच्या वतीने खूप शुभेच्छा देते की त्याच्या व्यवसायाची अजून व्यवसाय अजून वृद्धिंगत हो अशा शुभेच्छा देते.
आज या ठिकाणी श्री गणेशा कृपेने मोरया सेल्स या दुकानचा वर्धापन दिन म्हणता येईल, कारण की या दुकानची सुरुवात गेल्या साधारणपणे 10 वर्षापूर्वी एका छोट्या दालनातून झाली होती. त्या ठिकाणी उषाताई तनपुरे यांनी उद्घाटन केलं होतं आणि आज या वटवृक्षात रूपांतर झालेल्या दुकानाची मोरया सेल्स कॉर्पोरेशन या दुकानाचं उद्घाटनसुद्धा ताईंनीच केलेलं आहे. या दुकानामध्ये घर उपयोगी साहित्य म्हणजे घराला जसं सुशोभीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या साहित्याची गरज असते, त्याप्रमाणे त्यासाठी नळ, प्लंबिंग हे सर्वात महत्त्वाचा ॲटम हा प्लंबिंगचा असतो. या दुकानाच्या माध्यमातून प्लंबिंग हे महत्त्वाचे आहे. या दुकानामध्ये PVC pipe, plumbing, cock, shower, sanitary material या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि त्या माध्यमातून ग्राहकाची सेवा, ग्राहक हा राजा आहे, या दुकानातून त्यांची सेवा कशी करता येईल त्या माध्यमातून आमचे भाचे कैलास बरे हे अविरत सेवा करत राहतील आणि त्यांचा या व्यवसायातून विकास मोठ्या प्रमाणात होईल, कारण की त्यांची ही जिद्द, चिकाटी, संयम ही खूप मोठी आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी या व्यवसायातून मोठं यश प्राप्त केलेलं आहे आणि त्याचंच रूपांतर या वटवृक्षात झालेलं आहे. मी त्यांना या ठिकाणी या दुकानाच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी सी 24 तास यांनी आम्हाला उपस्थिती दर्शविली त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
या उद्घाटन प्रसंगी उद्घाटनाच्या सर्वेसर्वा माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे आणि तरी आलेल्या सर्व मान्यवर आणि झी 24 तासने दिलेल्या सेवेचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. मित्रपरिवार, आप्तेष्ट, नातेवाईक आणि पाहुणे रावळे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
आमचे मित्र कैलासराव बरे व त्यांचे मामा पोपटराव शेंडगे यांनी राहुरी शहरामध्ये म्हणजे जवळजवळ 10 ते 15 वर्षापूर्वी ज्यावेळेस छोट्याशा व्यवसायामध्ये सुरुवात केली आणि त्याचंच रूपांतर आज त्रिमूर्ती सेल्स आसन आणि त्यांचे भाचे मोरया सेल्स कॉर्पोरेशनचे सर्वेसर्वा कैलासराव बरे यांनी अतिशय छोटीशी सुरुवात करून आज त्याचं रूपांतर मोठं दालन, मोरया सेल्स कॉर्पोरेशनचं मोठं भव्यदिव्य दालन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यानिमित्ताने आपल्या राहुरी तालुक्याच्या एक प्रेमळ आणि सोज्वळ, त्यांच्याकडून कायम मायेचा झरा, मायेची ऊब दिली जाते अशा राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या हस्ते पुनश्च एकदा या नवीन दालनाचं उद्घाटन झालं. मी आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या वतीने, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष या नात्याने मी मोरया सेल्स कॉर्पोरेशनच्या सर्वेसर्वा कैलासराव बरे यांना शुभेच्छा देतो आणि यांची भरभराटी अशीच हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.